नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मस्के पाटील आपल्या डेअरी फार्मवर आता परत एकदा एक पंधरा ते वीस गाई उपलब्ध आहेत आपल्याकडे विक्रीसाठी. पण त्यामध्ये ह्या पाच गाई आपल्याकडे वेलेल्या आहेत. तर पाच साहिवाल राठी थारपारकर या अशा जातीच्या पाच गाई आहेत, त्यांचा आज आपल्याला आज व्हिडिओ घेऊन आलेला आहे. त्या पाच गाईमध्ये तर <clears throat> म्हणजे एक दहा पाच दिवसात जाणार आहे, तर दोन यांना कारोडी आणि दोन यांना गोरे आहेत. म्हणजे तर हा आपण आता जो व्हिडिओ घ्या आलेला आहोत त्यात म्हणजे तुम्हाला मी पूर्ण पाच गाई दाखवणार आहेत. तर त्यामध्ये ही जी प एक नंबरची साहिवाल पाहतात तुम्ही, तर हिचं तुम्हाला दोन टाइम दहा लिटर मिल्किंग करून दिल्या जाईल. हे पहा, ही तिचं एक गोर आहे, तिच्याबरोबर हे गोर आहे, एकदम प्युअर ब्लड लाईनचं गोर पण आहे, नॉर्मल ब्लड लाईनचं नार आहे, म्हणजे हा गोर आहे. हे पण आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर त्यामध्ये पाहू शकतात ही साहिवाल गाय आहे, हिचं एक दहा बारा लिटर दूध दूध कॅपॅसिटीची गाय आहे. ही पण आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. हिची किंमत फक्त एक आपण पंचावन्न हजार रुपये अशी किंमत ठेवलेली आहे ह्या गाईची. तुम्हाला दोन टाइम तीन टाइम व्हिडिओ कॉलवर किंवा स्वतः इथं आले तर तुम्हाला ह्या गाईचं दूध काढून दिलं जाईल. तर त्यानंतर पुढे गाय पाहू शकता तुम्ही, हे पाहू शकता तुम्ही, ही प्युअर साहिवाल, हिला दूध थोडं कमी आणि ही दोन महिन्यांची लागलेली, ती पण एक महिन्याची लागलेली, पण असं तिचं एवढं कन्फर्म नाही, म्हणजे ही दोन महिन्यांची लागलेली. आणि हिला हे पाहू शकता तुम्ही, ही कारवड, हे पहा एकदम जबरदस्त क्वालिटीची कारवड आहे. हे पहा आत्ताच सडा सडाची साईज पहा, पहा तर एकदम टॉप क्वालिटीची अशी साहिवालची कारवड आहे. दोन महिन्याची गाभण आहे आणि एक ते दीड लिटर दूध आता सध्या चालू आहे या गाईला. म्हणजे ही पण आपण एक पंचावन्न हजार रुपये अशा किमतीला गाय आणि तिच्या बरोबरची कारवड या अशा दोन्ही विक्रीसाठी उपलब्ध केलेल्या आहेत. तर <clears throat> ही पण एक दोन महिन्याची लागलेली, ती लागलेली एक महिन्याची लागलेली ती पहिली एक नंबर साहिवाल. त्यानंतर ही राठी एक आठ दहा दिवसामध्ये खाली होणार आहे ही राठी, म्हणजे हे पाहू शकतात आठ ते दहा दिवसात खाली होईल ही राठी. प्युअर राठी दुसऱ्या व्याताची आहे, एकदम शांत स्वभावाची अशी ही गाय पण आपण विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. ही जरी कोणाला तुम्हाला खरेदी करायची असेल, हिची पण एक किंमत आपण साठ हजार रुपये अशी किंमत ठेवलेली आहे. प्युअर राठी, दूध कॅपॅसिटी चौदा प्लस राहील, दुसऱ्या व्याताची राठी गाय आहे म्हणजे. त्यानंतर ही लास्टला ही पाहू शकतात आपण थारपारकर, थारपारकर आणि सा राठीचा क्रॉस म्हणजे ही पण वेलेली आहे. हिला आता सध्या त्याला तीन ते चार लिटर दूध चालू आहे, एका टायमिंगला तीन ते चार लिटर असं दूध चालू आहे हिचं. हिचा दुधाचा जरी व्हिडिओ पाहिजे असेल तुम्हाला हिचा दुधाचा व्हिडिओ मिळून जाईल. आणि हे पहा, हे तिच्या बरोबर एकदम प्युअर थारपारकरचा खोंड आहे. अजून वासराचा नाळ सुद्धा वाढला आहे, म्हणजे आत्ताच ताजी जनलेली गाय आहे ही. ही पण जर कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही आम्हाला अवश्य एकदा कॉल करा. अशा ह्या चार गाई आणि ते तिकडे एक आज आलेली गाय, तिचा आज आपण व्हिडिओमध्ये घेणार नाही. असं पाच वेलेल्या ताज्या वेलेल्या गाई आपल्याकडे डेअरी फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
तर जर तुम्हाला कोणाला <clears throat> गाई खरेदी करायची असेल तर संपूर्ण महाराष्ट्रभर होम डिलिव्हरी तुम्हाला उपलब्ध करून दिली जाईल. महाराष्ट्रातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यातून तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर पोहोच होऊन जाईल. त्यामध्ये डॉक्युमेंटची आणि गाई तुमच्या दारापर्यंत पोहोच करण्याची संपूर्ण जबाबदारी ही आमच्या डेअरी फार्मची राहील. तर तुम्हाला जर अशा देशी गोवंश आणि ह्या इकडल्या साईडला पाहू शकतात तुम्ही, त्यामध्ये पहा आत्ता गाडी आलेली म्हणजे जस्ट एक पाच मिनिटापूर्वी गाई उतरलेल्या आहेत. आता तुम्ही म्हणता इतक्या खराब आहे तब्येतीला, कारण एक दोन व्हिडिओमध्ये आमच्या कमेंट पडल्या होत्या, अजून चारा सुद्धा नाही खाल्ला त्या गायींनी, काही खाऊ राहिल्यात तिकडं. आत्ता जस्ट गाडी आलेली एक पंधरा मिनिटापूर्वी. तर आता या दोन तीन दिवसामध्ये या गाई सेट होत्या पूर्ण. तर दोन तीन दिवसात सेट झाल्याच्या नंतर यांचा पण आपण व्हिडिओ लावणार आहे. तर कोणाला प्रेग्नेंट गाई जरी खरेदी करायची असतील, सहा महिने प्लस प्रेग्नेंट, पहिल्या दुसऱ्या, आता प्युअर साहिवाल, राठी, थारपारकर, गिर गाई, गिर गाईंचं आपण त्या तिकडे नियोजन केलेलं आहे. बाहेर एक अजून एक गोठा बनवलेला आहे पासष्ट बाय पासष्टचा, त्यामध्ये तिकडे गिर गाई ठेवलेल्या आहेत. तर जर कोणाला अशा गाई खरेदी करायच्या असेल तर अवश्य एकदा शिवराज डेअरी फार्मला भेट द्या किंवा काही ख- खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर गाई खरेदी करण्या करा. तर जर हा आमचा व्हिडिओ आवडलास लाईक आणि शेअर करा. आमचा YouTube YouTube channel, Facebook page आणि इंस्टाग्रामला हे हा पूर्ण व्हिडिओ पडत असतात. तर हे तुम्हाला जर नवनवीन अजून व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब आणि फॉलो करीत चला. तर धन्यवाद.